भाऊसाहेब पंजाबराव देशमुख तिवसा तालुका शेतकरी खरेदी विक्री सहकारी संस्था मर्यादित तिवसा, रजिस्टर नंबर एकोणचाळीस नऊशे सतरा, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती शेतकरी परिवर्तन पॅनल निवडणूक रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. स्थळ श्री देवराव दादा हायस्कूल पेट्रोल पंप जवळ तिवसा. वेळ सकाळी आठ ते चार वाजेपर्यंत. सर्वसाधारण प्रतिनिधी संघ चरपे प्रज्वल साहेबराव चिन्ह कब्बशी, देशमुख शरद पुरुषोत्तम चिन्ह कब्बशी, महिला मतदार राखीव संघ दंडाळे छाया विद्याधर चिन्ह कब्बशी, साबळे ललिता गोविंदराव चिन्ह कब्बशी, भटक्या विमुक्त जाती जमाती विशेष मतदारसंघ कावडे हरिभाऊ जानराव चिन्ह कब्बशी, इतर मागासवर्ग मतदारसंघ बिंड श्याम दत्तोपंत चिन्ह कब्बशी, अनुसूचित जाती जमाती मतदारसंघ मोहेकर अजय गोविंदराव चिन्ह कब्बशी, खाडे सुनील किसनराव चिन्ह कब्बशी, देशमुख गौरखेडे प्रदीप वसंतराव चिन्ह कब्बशी, राऊत प्रशांत विनायकराव चिन्ह कब्बशी. वरील कब्बशी चिन्हावर शिक्का मारून सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. प्रकाशक अशोकराव सांबारे, भगवंतराव मुंद्रे, सतीशभाऊ गावंडे, विजयभाऊ उंद्रे, शैलाताई संजयराव देशमुख, लताताई अशोकराव बायस्कर, विक्रम जोशी, जयकुमार वेरुडकर, प्राध्यापक नरेंद्र राऊत, प्रवीणभाऊ केने.